नमस्कार, आज आपण चमचमीत अशी भेंडीची भाजी पाहणार आहोत. या ठिकाणी आपण भरली भेंडी करणार आहोत आणि तीही अगदी झटपट अशी. तर तुम्हीही ही भेंडी नक्की करा आणि सकाळच्या घाईघाईत आपल्याला काय बनवायचं हे पटकन सुचत नाही तर हा चांगला ऑप्शन आहे. तुमच्या घाईत एकदम पटकन अशी होणारी ही रेसिपी आहे. तर करायचं काय आहे, कढईमध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, हळद, धना पावडर घालायची आहे आणि त्यानंतर आपण जी उभ्या आकारात चिरून घेतलेली भेंडी होती ती घालायची आहे. भेंडीबरोबर मी एक टोमॅटोही चिरून घेतलेला आहे, तोही यामध्ये घातलेला आहे. आणि आपण यामध्ये मसाला अगोदर घाल न घालण्याचं कारण म्हणजे भेंडी टाकल्यानंतर किंवा फोडणीत एकदम मसाला घातला तर मसाला करपतो आणि त्यामुळे आपण नंतर मसाला घालणार आहोत. भेंडी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे आणि लाल तिखट घालून मस्त असं मिक्स करायचं आहे. मी हे मसाले सर्व अशा पद्धतीने घातलेले आहेत. तर तुम्ही हे मसाले एका ताटात भेंडीच्या फोडी घेऊन त्यालाही चोळून घेऊ शकता, परंतु मी डायरेक्ट फोडणीत घातलेले आहे त्यामुळे त्याची चव आणखीन छान वाढते, कारण की तेलाची फोडणी त्या मसाल्यांना बसल्यामुळे त्याला खमंग असा सुवास येतो आणि स्वादही वाढतो. त्यानंतर दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा बारीक कूट घालायचा आहे. अशा पद्धतीने भेंडी केल्यास खूपच छान अशी लागते. त्याचबरोबर मी या ठिकाणी फक्त लाल तिखट घातलेले आहे. तुम्ही एखादा घरगुती मसाला असेल तो घातला तरीही चालेल. अशा पद्धतीने तेलातच सर्व भेंडी छान अशी परतून घ्यायची आहे आणि भेंडी छान परतून झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे. अर्ध ग्लास, छोटं अर्ध ग्लास यामध्ये पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून मीडियम गॅसवरती ही भेंडी आपण शिजून घेणार आहोत. भेंडी अगदी मीडियम फ्लेमवरती पाच ते सहा मिनिटात शिजते. तर तुम्ही पाहतच आहात, पाचच मिनिटात ही भेंडी एकदम मस्त अशी शिजलेली आहे आणि दिसायलाही खूप छान अशी दिसत आहे. अशा प्रकारे आपली ही भेंडीची सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने भेंडीची भाजी नक्की बनवा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.